Jalna जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील पूर्णा नदीकाठच्या देवठाणा, टाकळखोपा, सासखेडा यासह अन्य गावाच्या हद्दीतनं रात्रंदिवस जेसीबीच्या साहाय्यानं टेम्पो, टिप्पर आणि हायवा भरून वाळू विक्री याचा गोरखधंदा राजरोसपणे सुरू आहे. या अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीला मंठा महसूलच्या पूर्णा नदीकाठच्या मंडळ अधिकारी आणि तलाठ्याचे अर्थपूर्ण नेमकं दुर्लक्ष असल्याचे आरोप मनसेचे Jalna जिल्हाध्यक्ष प्रकाश सोळंके यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला आहे. पूर्णा नदी काठावरील देवठाणा, टाकळखोपा, सासखेडा हे मुख्य वाळू चोरीचे केंद्र बनले आहेत. स्थानिकांच्या तक्रारीकडे आणि वर्तमानपत्रातील बातम्यांकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं जात आहे. पूर्णा नदी काठच्या गावातनं रात्रंदिवस डझनभर जेसीबीच्या शंभरहून अधिक ट्रॅक्टरच्या साह्यानं सार्वजनिक ठिकाणी वाळू साठा करून त्या वाळू साठ्यावरनं टेम्पो, टिप्पर आणि हायवा यामधनं मराठवाड्यातील परभणी आणि हिंगोली तर विदर्भातील बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यात चढ्या भावानं विक्री केली जाते. या अवैध वाळू विक्रीतनं दररोज लाखोंची उलाढाल होत असते. यासंबंधी महसूलचे अधिकारी, कर्मचारी तसंच पूर्णा नदीकाठच्या बड्या वाळू चोरांची आयकर विभागामार्फत चौकशी झाली पाहिजे अशी मागणी MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश सोळंके यांनी केली आहे.
मंठा तालुक्यातील पूर्णा नदी पात्रात वाळूचा चोर बाजार चालू आहे. हा चोर बाजार कधी बंद होईल? मंठा तहसीलदार या चोर बाजाराकडे कधी लक्ष देणार आहेत? कारण या अगोदर मंठा तहसीलदाराने काही वाहनावर कारवाई केली, परंतु मी आपल्या माध्यमातून सांगू सांगू इच्छितो, या वाळू पट्ट्यामधून वाळू पात्रात पोकल्यान जेसीबीना वाळू उपसा करून त्या ठिकाणी जवळपास शंभरपेक्षा अधिक लहान मोठे वाहनं वाळू वाहतूक करताना दिसत आहे. हा खूप नियोजित कट रचून वाळू घोटाळा आहे. MAHARASHTRA नवनिर्माण सेनेच्या वतीने संबंधित वरिष्ठांना तक्रार देऊन मागणी करण्यात आलेली आहे की या वाळू घोटाळ्याची ए सी बी विभागीय अधिकारी संभाजीनगर यांच्यामार्फत चौकशी झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या वाळू पट्ट्यातील वाळू माफिया यांची आयकर विभागामार्फत चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी MAHARASHTRA नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी Amol Raut, N T V news Marathi, Mantha, जिल्हा Jalna.